आम्ही आता इथेच बनवायला घेतले बंदूक तोफ.
ना निश्चित नाही.
आ किती आहे पाईप? कितीचा? दोनचा,
दोनशे दोन बाय दीड.
अडीचचा पाईप असं.
नाही, दोनशे आहे.
दोन बाय दीड फूट, दोन बाय दीड फूट इतका पाईप घेतलाय. त्याच्यानंतर हे रेड्युसर आहे, हे रेड्युसर इथे अटॅच करू. मागून त्याला इथे हा एक पॅकिंग आहे, याला पॅकिंगला इथे होल करायचा, होल करून आणि मग मागून लायटर टाकू. अक्षय आता बनवतोय इथले लाईव्ह, दुकानामध्ये लाईव्ह बनवतोय आम्ही इथल्या इथेच, इथेच ट्राय करून जाणार.
अंबिका हार्डवेअर.
छोटा पाईप घे, छोटा पाईप.
हे घे ना त्याला.
आपल्या दुकानाचे नाव बोलायचं अंबिका हार्डवेअर आहे.
हा, अंबिका हार्डवेअर.
का पण ते इथं सांग, ते तुकडा हे
हे सुरेश बघा.
हे रेड्युसर लावलंय
पण आलं. मग तसं तसं नको, तसं नको करू, तसं नाही करणार, उभा कर ना.
इथे. एकचा पाईप लावायचा ना, एकचा ना, एकचा पाईप
नाही ना, झालं ना, झालं ना, बस.
झालं ना ते.
लावायचा ना.
बस, हा बस.
हा,
दीड बाय दोन आहे.
दीड बाय दोन, पुढे दीडचा पाईप येईल.
ए भाई, मला नाही जमणार त्या.
दीडशे पाईप थोडा लागेल.
आणि त्याला हे द्या ना, सॉल्वंट द्या ना, सॉल्वंट लावून द्या ना.
सॉल्वंटची गरज नाही का?
नाही का?
नाही, सॉल्वची गरज नाही.
ओके,
अरे एवढा जाम बसते तू.
बस ना, लंबा ये आगे का मुंह कितना लंबा, आगे का मुंह कितना लंबा तू?
तू लावला ना ते मोठी पनवती.
आगे का दे दो, इतना ही दे दो.
अंकल थोड़ा इधर रखो. ओ अंकल.
ए भाई, इथे
हा, हे देखो,
नाही नाही, इतना मत लेना,
होलसा पाहिजे आपल्याला, होलसा.
हे इकडे बनवायला लावलंय आता.
इतना काटो, इतना
पाणी पाणी संपलंय, पाणी संपलंय, पाणी संपलंय.
नहीं है कोणी नहीं पानी मैं गिर कोणी बाबू. बस बस बस
दीड एक फूटची कर झालं.
नाही, गॅस नाही, गॅस नाही.
बस ना.
बस बस, जास्त मोठा नको.
हो, फुस झाला.
फुस झाला तो.
को टेप मारो,
अक्षय आणि जयेशने इथे मेहनत घेतलेली खूप.
ए भाई, हा पाईप मोठा झालाय,
ये टेप मारो, टेप पेंसिल नहीं, इधर काला टेप मारो, वे मैं बताता हूँ।
कट करू ना आपल्याला वाटलं तर
वरून लागला तो.
वरूनच लावलाय त्यांनी, वरून लावला बघ.
खालून लावायचा असतो, खालून लावायला
वरून नाही, आतमध्ये.
आतमधून लावायचं.
लागतो.
बडा लिया आपने.
पानी डालो अभी, मैं हिलाता हूँ।
चालेल, काही प्रॉब्लेम प्रॉब्लेम नाही, फक्त गॅस प्रॉपर तयार झाला पाहिजे.
काही प्रॉब्लेम नाही.
सगळी मस्त मारा त्याला.
हे असं दो अजून एक तयार कर.
गॅस तयार करना.
हे एक मी घेऊन जातो दादा.
जर तुम्हाला बनवून पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही खाली नंबर टाकतो. किती रुपयामध्ये? शंभर रुपये, शंभर रुपयामध्ये फक्त.
नाही नाही नाही
नाही नाही, साडेतीनशे आहे.
शंभर नाही, साडेतीनशे रुपये जातो.
लायटर वगैरे सगळे पकडून,
हा
लायटर वगैरे पकडून साडेतीनशे,
कार्बन वगैरे पकडून.
चालेल.
कार्पेट हा मग बरोबर आहे, साडेतीनशे.
अं, आहे का लाईट?
कार्बाईड वगैरे पकडून.
शूटिंग आहे का?
सोल्डरिंग आहे ना.
मग गरज आहे नाही
हे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, हे काय?
उधर दिवा करना लेना पहला, जा फटाफट पहला लेना दीवा, वो
तीनशे रुपये बोलतो. हो, तीनशे रुपये
दीपराज, तुझं हे दे.
टाइट हो जाएगा वो.
अं, रे- आपले लायटर, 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 लायटर.
झालेलं आहे आपलं. कार्बाईड टाकलेलं आहे आपण आणि ट्रायल घेतोय. ए, लाव लाव लाव.
जाओ
अरे अक्षय ट्रायल घेतोय.
पाइप काटा देखो,
हा आवाज आहे.
आपला कशामुळे या होतो माहितीये का, तो अडकतो.
इधर हो गए डायरेक्ट. हे देखो, हे झालेलं आहे आमचं बनवून. ट्रायल पण ओके झालेली आहे.